नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावी मराठी बालभारती पाठ क्रमांक 14 आतां उजाडेल या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनल जर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर बघूया प्रश्न पहिला, 2-3 ओळीत उत्तरे लिहा. अ प्रश्न, किरणांची कलाबूत कधी मोहरेल असे कवीला वाटते? उत्तर, आता पहाट होईल, उदासवाना गडद अंधार सगळा ओसरेल, मग उगवत्या सूर्याच्या लहरीत किरणांची कलाबूत मोहरेल असे कवीला वाटते. आ प्रश्न, आनंदाने मृदू गळ्यात कोण गाणार आहेत? उत्तर, उजाडताना आनंदाच्या लाटा गात फुटतील त्यावेळी आनंदाने मृदू गळ्यात पक्षी गाणार आहेत. प्रश्न ई, पानांवर दहिवर केव्हा हसेल? उत्तर, मुग्ध हिरवेपणात वारा हसेल तेव्हा गहिवरलेल्या प्रकाशात पानांवर दहिवर मिसळेल, तेव्हा पानांवर दहिवर हसेल. ई प्रश्न, गारवा कशामुळे थरारेल? उत्तर, उजाडताना पारिजात आपल्या फुलांची उधळण करीन, त्या फुलांच्या सुगंधामुळे गारवा थरारेल. उ प्रश्न, प्रकाशाचे महादान कोणते? उत्तर, दाही दिशा उजळतील, प्रकाशाने निळे आकाश भरून जाईल, हेच प्रकाशाचे महादान असेल. उ प्रश्न, उजाडल्यामुळे कोणते भय संपणार आहे? उत्तर, उजाडल्यामुळे उरामध्ये प्रकाशमान झरे पाझरतील, तेव्हा अंधाराचे भय संपणार आहे. प्रश्न क्रमांक 2, थोडक्यात उत्तरे लिहा. अ प्रश्न, उजाडल्यामुळे निसर्गात कोणकोणत्या घटना घडतील असे कवीला वाटते? उत्तर, उजाडल्यामुळे गडद अंधार नाहीसा होऊन किरणांची कलाबूत मोहरेल, आपल्या कोमल गळ्यातून पक्षी गातील, वारा पानांत हसेल, गहिवरलेल्या प्रकाशात दहिवर मिसळेल, पारिजात फुलांची उधळण करेल असे कवीला वाटते. हा प्रश्न, पहाटेचा आशीर्वाद प्राणांतून उगवेल या ओळीचा अर्थ समजावून घेऊन कवी असे का म्हणतात ते सांगा. उत्तर, रात्री अंधार दाटतो तेव्हा मुलांना भीती वाटते, पण पहाटेला सूर्य उगवतो तेव्हा नवा दिवस सुरू होतो, सगळा अंधार ओसरून प्रकाश पसरतो, सारी भीती पळून जाते नि मनात प्रकाशमान झरे उमलतात. कवी म्हणतात की पहाटे प्रकाशाचे वरदान आपल्याला मिळते, हा जणू आशीर्वादच आहे जो आपल्याला आधार देतो, प्राणातून उगवतो.
प्रश्न क्रमांक 3, खालील ओळी वाचा, त्याचा अर्थ तुमच्या शब्दात लिहा. अ आहे, खिन्न आंधळा अंधार आता ओसरेल पार. उत्तर, खिन्न आंधळा अंधार म्हणजे उदासवाने दुःखी मन होय. सूर्याच्या प्रकाशाने हा उदास गडद अंधार ओसरून जाईल व मनात नवी आशा उगवून येईल. आ प्रश्न, मृदू गळ्यात खगांचा किलबिल पालवेल. उत्तर, सूर्योदय होताच पाखरे आनंदाने किलबिलू लागतात, त्यांचा कोमल गळ्यांतून जणू गाणे फुटू लागते असे कवीला वाटते. ई प्रश्न, आनंदात पारिजात उधळील बरसात. उत्तर, पहाटे पहाटे पारिजातकाच्या झाडावर फुले उमलतात, टपटप खाली पडतात, पायथ्याशी सुगंधित सडा पसरतो. सूर्य उगवल्याच्या आनंदात जणू पारिजातकाचे झाड फुलांचा वर्षाव करते. ई प्रश्न, प्रकाशाचे महादान कणाकणांत स्फुरेल. उत्तर, पहाट झाली की सूर्याचा प्रकाश दाही दिशी पसरतो. प्रकाशाने अवघे निळे आभाळ भरून जाते. हे सूर्याने दिलेले महान असे दान आहे, ते चराचरातील कणाकणात स्फुरून पावते. प्रश्न क्रमांक 4, आतां उजाडेल या कवितेतील एक कडवे दिले आहे, ते वाचा. आता पाऊस पडेल व त्यानंतर काय घडेल याची कल्पना करा. कवितेच्या 4 ओळी लिहा. हे बघा, इथे आतां उजाडेल एक कडवं दिलं आहे आणि आपल्याला आता पाऊस पडेल त्यानंतर काय घडेल याबद्दल कल्पना करून लिहायचं आहे. उत्तर, आता पाऊस पडेल, सारी धरती भिजेल, झाडामधल्या मोरांचा हिरवा पिसारा फुलेल. प्रश्न क्रमांक 5, या कवितेत शब्दांना लावलेली विशेषणे लिहा. उत्तर, अ टिंबटिंब आनंदाच्या लाटा. उत्तर शुभ्र. आ प्रश्न, टिंबटिंब आकाश, निळे आकाश. ई टिंबटिंब गळ्यांत. उत्तर मृदू. ई टिंबटिंब गारवा. उत्तर गोड कोवळा. प्रश्न क्रमांक 6, दान महादान यासारखे तुम्हाला माहीत असलेले शब्द लिहा. उत्तर, देव महादेव, पुरुष महापुरुष, मानव महामानव, योगी महायोगी, राष्ट्र महाराष्ट्र, वीर महावीर.
विचार करून सांगूया. डेव्हिड संध्याकाळी अभ्यासाला बसला. अचानक वीज गेली. ओ, आता कसला अभ्यास होतोय? समूहगीतही पाठ करायचे होते. किती अंधार पसरलाय सगळीकडे, सगळंच आडलंय, पण वीज गेली कशी? सांगा बरे आता डेव्हिड अभ्यास कसा करणार? तर तुम्हाला हे विचार करून सांगायचं आहे. माहिती मिळवूया. सूर्योदय आणि सूर्यास्तावेळी सूर्य लाल का दिसतो? पृथ्वीभोवती हवेचे आवरण आहे, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात धुलीकण असतात. सूर्योदय आणि सूर्यास्तावेळीही एरवीप्रमाणे सूर्यकिरणे वातावरणामधून पृथ्वीपर्यंत पोहोचतात. सूर्यकिरणांमधील 7 रंगांपैकी लाल आणि नारंगी रंग सोडून बाकीचे रंग विखुरले जातात. त्यामुळे लाल आणि नारंगी रंग फक्त पृथ्वीपर्यंत पोहोचू शकतात आणि त्यामुळे सूर्य लाल दिसतो. सूर्यकिरणांमध्ये ता, ना, पे, नी, ही, पा, जा असे 7 रंग समाविष्ट असतात. खालील चौकटीत काही शब्दसमूह लपलेले आहेत, ते शोधा व लिहा. उदाहरणार्थ कान टवकारणे. हे बघा, इथे कान टवकारणे हा शब्दसमूह दिलेला आहे. यासारखे शब्दसमूह शोधायचे आहेत. पोटात कावळे ओरडणे, धुडकावून लावणे, मात करणे, कावरा बावरा होणे, कान गोष्टी करणे, आसुसणे, टवाळकी करणे, वर देणे, कापरे भरणे, डोळ्यात सलणे, नकार देणे, असर होणे, वनवासी होणे. इथे सर्व शब्दसमूह दिलेले आहेत. व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.